आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. राहुरीमध्ये श्री सद्गुरू महंत गंगागिरी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्तानं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य भंडारा आणि महाप्रसादाचं आयोजन केलं गेलं. आठ ऑगस्टला दुपारी एक वाजता शनी मंदिराच्या मागे असलेल्या गंगागिरी महाराजांच्या मंदिर परिसरात हा कार्यक्रम पार पडलाय. या मंगलमय कार्यक्रमाच्या निमित्तानं हरिभक्तपरायण दीपक महाराज भुसाळ यांचं काल्याचं कीर्तन झालं, ज्याचा लाभ मोठ्या संख्येनं उपस्थित भाविकांनी घेतला. गेली तेरा वर्षांपासून गंगागिरी महाराज मित्रमंडळाच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व भाविक भक्त सढळ हाताने मदत करतात. गंगागिरी महाराज कॉम्प्लेक्स, भाजी मंडई, बाजारतळ या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात परिसरातील भाविकांचा मोठा सहभाग होता.
आज या ठिकाणी जे आमचे गंगागिरी महाराज मित्र मंडळ आणि ह्यो आमचा जो पूर्ण हा स्टाफ आज हा इतका छान असा सप्ताह इथं झालाय. आज वीस वर्ष माग जर गेलो आपण तर बाबांचं मंदिर होतं, त्या मंदिराकडे कोणी ढोकून पाहत नव्हतं. बाबांच्या मंदिराचं ज्यावेळेस नवीन नूतनीकरण झालं त्यावेळेस आमचे विशाल भाऊ असतील, सोन्या भाऊ असतील, मी असन, आमचे पूर्ण टीम लव आसन, लव कोरडे आसन, यांनी जे मनावर घेतलं आणि आता सगळ्यांचं नाव घेणं शक्य नाही. आणि आज ह्यो जो एक दिवसाचा हा सप्ताह भगवंताचरणी प्रार्थना करतो की काही दिवसांनी हा सात दिवसामध्ये पदार्पण व्हावा हीच गंगागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि शंभर टक्के होईल, कारण की भगवंता वाढता असतो, भगवंता घटता नसतो आणि कोणत्याही गोष्टीला वेळ लागतो, संयम लागतो, संयम ठेवणं गरजेचं आहे.
आज या ठिकाणी योगीराज सद्गुरू ब्रह्ममूर्ती संत गंगागिरी महाराजांच्या पदस्पर्शाने पुण्य पावन झालेली आहे भूमी आणि महाराजांचा पुण्यतिथीचा हा सोहळा, त्या सोहळ्यासाठी आयोजित हे ज्ञानदान, अन्नदान आणि खूप मोठं असं हे आयोजन आहे, धर्माचं कार्य. या सर्व गंगागिरी महाराजांच्या या साधक वर्गाने खूप असं प्रेमाने आनंदाने हा सोहळा परिपूर्ण केला. उत्स्फूर्त असा प्रतिसाद या सोहळ्याला या ठिकाणी राहुरीतील सर्व भाविक असतील, भक्त असतील, सर्वांनी उपस्थिती दर्शवली. त्या सर्वांची मी मनापासून आभार मानतो आणि साधू संतांच्या या कार्याला याही पुढे तुम्ही सर्वजण असे गोड असं अनुमोदन द्या, कारण की तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य आणि घातलिया भय नरका जाय. धर्माचं कार्य जर होत असेल तर तिथं आपण सर्वांना सहाय्यभूत व्हायचं असतं. सर्वांनी या धर्माच्या कार्याला तन मन धनाने आपलं यथाशक्ती जे काय असेल ते योगदान करायचं असतं. सर्वांनी गोड असं अनुमोदन दिलं. पुनश्च सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो, साष्टांग प्रणिपात करतो, दंडवत करतो. सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा भागवत महाराज कोळी काका या महात्म्यांच्या कृपा आशीर्वादाने जी काही कीर्तन रूपी सेवा तुमच्या सर्वांची करण्याची योग आला आणि मला या ठिकाणी कीर्तनासाठी तुम्ही सर्वांनी बोलवलं, त्यासाठी तुमचं सर्व आयोजक कमिटीचं, संयोजक कमिटीचं मी मनापासून आभार मानतो.
सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.